एकच पक्ष.
कांद्याला तीन हजारांचा हमीभाव मिळालाच पाहिजे, भारत दिघोळे. कांद्याला किमान तीन हजार रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे, अशी ठाम मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली. पिंपळनेर येथील खाजगी व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी एकच पक्ष कांद्यावर लक्ष या घोषणा करत शेतकऱ्यांना संघटितपणे संघर्ष करण्याचे आवाहन केले. कांद्याच्या उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव संघटना मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. तसेच कोणत्याही बाजारात शोषण होऊ नये म्हणून लिलावानंतर रोख रक्कम मिळावी, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख धुळे जिल्हा अध्यक्ष अभिमान पगार, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष सुरेखाताई पाटील, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे, नाशिक जिल्हा समन्वयक भगवान जाधव, कळवण तालुका अध्यक्ष विलास नाना रौंदळ, बागलाण तालुका अध्यक्ष सुभाष शिंदे, बागलाण तालुका युवा अध्यक्ष हर्षल आयरे, बागलाण तालुका कार्याध्यक्ष दिगंबर धोंडगे, साक्री तालुका अध्यक्ष अनिल भामरे, साक्री तालुका उपाध्यक्ष संजय बच्चाव, साक्री तालुका प्रमुख विलास गोविंदराव एखंडे, जिल्हा संपर्क प्रमुख युवराज काकुस्ते, नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष केदारनाथ नवले, नितीन खैरनार, अविनाश खैरनार आदी उपस्थित होते. Kanda Nagari न्यूजसाठी आसिफ पठाण, लासलगाव.
संख्येने उपस्थित राहिला. व्यासपीठावर सर्व महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, सर्व माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व कांदा उत्पादक शेतकरी, किमान दहा वर्षाचं जे धोरण आहे ते कांद्या प्रश्नी काय धोरण असलं पाहिजे यासाठी मी तुमच्या पुढं काही संकल्पना मांडणार आहे, काही विचार मांडणार आहे. अतिशय बारकाईने तुम्ही तुमचा जो अर्धा तास आहे तो ह्या आम्ही मांडणारे जे मुद्दे ते ऐकावेत आणि पुढील काळामध्ये कांदा उत्पादकांची आर्थिक सक्षमता कशी निर्माण होईल आणि कांद्याची क्रांती कशी होईल देशामध्ये याचा ऐतिहासिक ही सुरुवात मी आज घोषणा करतो कांदा उत्पादक संघटनेच्या माध्यमातून. पुढील दहा वर्षाचे धोरण ठरवण्याची ऐतिहासिक सुरुवात जी महाराष्ट्रातून देशातून सर्वाधिक कुठून जर पहिले झाली तर ते कासारे गाव आहे. आपल्या हा एक आपला मोठा स्वाभिमान आहे आणि आपल्यासाठी एक मोठी उपलब्धी आहे की कासारे गावाने एक ही आघाडी घेतली आहे आणि कांदा उत्पादक संघटनेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशातील कांदा उत्पादकांची क्रांती घडवण्याचं काम आपण या कासारे गावातून सुरू करतोय. आपण या शेतकऱ्यांच्या चळवळीतील सर्वात पहिले कोणी संस्थापक असतील शेतकरी संघटनेचे, त्या स्वर्गीय शरद जोशी साहेबांना स्मरण करून मी तुमच्या पुढे सर्व विचार मांडतो आणि आपण एक बारकाईने सर्व कांदा उत्पादक संघटनेचा जो विचार आहे तो ऐकाल आणि पुढील काळात आम्हाला साथ द्याल अशी अपेक्षा.
पंचवीस कोटी हो, कॅलेंडरवर पंचवीस आहे, शेतकरी तर दोन हजार सालातच आहे अजून. जगाच्या पाठीमागे आपण पंचवीस वर्ष आहे का नाही? या ठिकाणी आपण जर बारकाईने विचार केला तर जग पुढे गेले. जगासाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू आहे, आपण शेतकरी जगाच्या पाठीमागं पंचवीस वर्ष आहोत. कारण आपली कुठल्याही प्रकारे आपल्या अगदी मागील किती पिढी आपण मोजत बसलो, आपले खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा, वडील, आपण सर्व जर आपल्याकडं शेती आहे, आपल्याकडं आपलं खिशातलं भांडवल आपण खर्चवतोय, आपण सातत्याने काबड कष्ट करतोय, रात्रीचा दिवस करतोय, निसर्गाशी सामना करतोय आणि आपल्या कुटुंबातील आई वडील, माता भगिनी, आपले मुलं बाळं आपण सर्व या कांदा पिकासाठी, शेतीसाठी खर्च करतोय, आपण मेहनत करतोय, घाम गाळतोय, आपल्याला का भाव मिळत नाही? त्याचं सर्वात मोठं कारण आहे आपण संघटित नाही. याच पार्श्वभूमीवर आपण दोन हजार पंधरा साली महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची स्थापना केली आणि या संघटनेच्या माध्यमातून आपण सर्वात पहिले जर काय काम केलं असेल तर आपण सरकारकडे उत्पादन खर्च याच्यावर आधारित बाजारभाव मागतोय. हा सरकार काय आपला उपकार करत नाही. सरकार म्हणजे काय असतं हो? तुमच्या आमच्यापैकी आपण सगळ्यांच्या मिळून जर विचार केला, महाराष्ट्राची तेरा कोटी लोकसंख्या आहे आणि महाराष्ट्राचं तेरा कोटी लोकसंख्येचं सरकारचे आमदार किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. समोर एकाच बाजूला दोनशे अठ्ठ्याऐंशी पेक्षा जास्त लोक बसलेले असतील, पण तेरा कोटी लोकांचा निर्णय घ्यायला दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक जेव्हा असतात आणि त्यांचं धोरण हे ग्राहक हिताचं जेव्हा असतं, देशातले जे खासदार आहे पाचशे साडेपाचशे खासदार, त्यांचं धोरण ग्राहकांसाठी असतं. आपण उत्पादक शेतकरी जशी देशातल्या ग्राहकांना महागाई वाढते तशीच महागाई आपल्यासाठी वाढते. आपल्याला खताचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले, मजुरीचे दर वाढले, त्याबरोबर आपला कौटुंबिक खर्च आपला वाढलेला आहे, शैक्षणिक खर्च वाढलेला आहे, आरोग्याचा खर्च वाढलेला आहे. सातत्याने शेतकरी म्हणून आपल्याला जो काही खर्च करायचा आहे तो आपण वाढीव खर्च करतोय, पण उत्पन्न आपलं वाढलं नाही. लक्षात घ्या, उत्पन्न म्हणजे इन्कम. आपलं इन्कम वाढवायचं असेल, आपल्याला आर्थिक सक्षम व्हायचं असेल तर कांद्याला किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव आपल्याला मिळाला पाहिजे. हे अशक्य काही नाही.